आहेत आणि खऱ्या अर्थानं अगदी थोड्याच वेळामध्ये इथे नारायण राणे यांची उपस्थिती होणार आहे आणि त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. एकच नारा नारायण राणे अशा आशयाखाली सर्व राणे समर्थक एका छताखाली आलेले आणि एकवटलेले आहेत. आणि आता त्यांच्या स्वागतासाठी माजी मंत्री दीपक केसरकर आलेले आहेत. दीपक भाई, काय सांगाल? आज मोठ्या संख्येने राणे समर्थक रस्त्यावर उतरलेले आहेत, एकवटलेले आहेत आणि आज तुम्ही देखील त्यांच्या स्वागतासाठी इथे आलेले आहात. काय तुमची पहिली भावना?
या जिल्ह्याचा विकास होत असताना राणे साहेबांची भूमिका फार महत्त्वाची आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते आपल्या जिल्ह्याचे खासदार तर आहेतच, परंतु त्यांचं एक आगळं वेगळं नातं या जिल्ह्याशी राहिलेलं आहे. त्याच्यामुळे राजकारणाच्या पलीकडे जाऊन प्रत्येकजण त्यांना मानतो आणि म्हणूनच त्यांच्या स्वागतासाठी महायुतीचे सर्वच सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत.
खऱ्या अर्थानं कुठेतरी एक राणे ब्रँड जो आहे त्याला डिवचण्याचा प्रयत्न गेल्या काही दिवसापासून होतो, काही महिन्यापासून होतो आणि त्याचमुळे पुन्हा एकदा राणे समर्थक, राणे प्रेमी हे रस्त्यावर एकवटलेले आहेत आणि आज असं न भूतो न भविष्यात अशा पद्धतीचं स्वागत देखील इथे राणे साहेबांचं होताना होणार आहे आणि आज तुम्ही देखील त्या स्वागतासाठी आलेला आहात. एकूणच हा जो काय प्रकार आहे, जो राणे ब्रँड संपवण्याचा जो काही प्रकार आहे आणि मध्यंतरी नगरपंचायत, नगर परिषदेच्या निवडणुकीच्या वेळी देखील ते असं सूतोवाच तुम्ही देखील स्वतः केलं होतं, कुठेतरी राणे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न होतो, काय सांगा?
नाही, आता जे राजकारण व्हायचं ते होऊन गेलेलं आहे. त्यांच्या पुढच्या काळामध्ये संपूर्ण जिल्हा एकसंघ राहिला पाहिजे, त्या दृष्टीने राणे साहेबांचे नेतृत्व फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळेच त्यांचं स्वागत करायला आम्ही सर्वजण इथे आलो.
तर हे होते माजी मंत्री दीपक केसरकर. खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर कुठेतरी जिल्ह्याचं हे राजकारण जे आहे राणेसाहेबांच्या भोवती फिरताना दिसत आहे. राणेच म्हणजेच सिंधुदुर्ग अशा पद्धतीने सांगण्यासाठीच राणे समर्थक मोठ्या संख्येने इथे उतरलेले आहेत रस्त्यावर. थोड्याच वेळामध्ये नारायण राणे यांचं इथे आगमन होणार आहे. राणे समर्थकांसाठी राणे समर्थक मोठ्या संख्येने इथे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने राणे समर्थक एकवटलेले आहेत राणे साहेबांच्या स्वागतासाठी. थोड्याच वेळामध्ये नारायण राणे यांचं इथे आगमन होणार आहे आणि बांदा ते कणकवली अशा पद्धतीने एल्गार रॅली ही निघणार आहे.